आज कामगार दिनाच्या तसेच महाराष्ट्र दिनाच्या Guruchya batmyanच्या सर्व प्रेक्षकांना मनापासून शुभेच्छा. आज Guruchya batmyanमधून आपण सातारामध्ये गेल्या अनेक वर्षापासून सुरू असलेल्या गुलमोहर डे अर्थात गुलमोहर रंगमहोत्सव गुलमोहर रंगोत्सवचा विशेष आढावा हा आपण घेणार आहोत.
मी डॉक्टर अदिती काळमेघ. आज गुलमोहर डेच्या निमित्ताने माझी एक गुलमोहरावरची कविता सादर करते. गुलमोहर. रस्त्याने एक गुलमोहर दिसला, काहीसा एकटा चिंतेत वाटला. उदासीची लहर त्याच्या शरीरभर, एक फूल नव्हते त्याच्या अंगावर. मग त्याचाच विचार चालू माझ्या मनात प्रवासभर. मळभलेला का वाटतोय त्याचा अवघा पर्णबहर? विश्वच अवघे त्रासलेले, सारे स्तब्ध जडावलेले, वाऱ्याचे पाऊल रेंगाळलेले, पक्षी मुकाट घरट्यात लपलेले. पाहून हे वैराण चित्र का तुझे तरुमन दुखावलेले? भवितव्याच्या विविध चिंतांनी का तुझ्या चित्तास ग्रासलेले? काय तुझी लढाऊ वृत्ती संपली म्हणून पुष्प हत्यारे खाली टाकलीस? तुमच्या फुलवंत ग्रुपमध्येही असतात का धावण्याच्या शर्यती? सर्वांआधी आपणच फुलावं म्हणून चालतात का करामती? कधी नव्हतं ते एकटा पडलायस का ह्याच्यात? संपलंय सारं असा विचार येतोय का मनात? अरे संकटांशी दोन हात करत अवघं आयुष्य घालवलंस, मग यावर्षी का बरं अवसानच गमावलंस? थकून गेलायस का वयाबरोबर अनुभव गोळा करताना? अनुज मात्र मानतच नाहीत आपले सल्ले हे सत्य पचवताना. एकटं पाडलंय का तुला कुणी कंपुशाही करून? का बाजूला फेकलंय झाल्यावर वापर करून? अरे या रणरणत्या उन्हात तूच तर असतोस अनेकांचा आदर्श. दाखवतोस कसे हसत लीलया झेलायचे असतात जगण्याचे संघर्ष. शरीर आणि मनाचं वय वेगवेगळं असतं असं तूच ना रे सांगतोस, म्हणून तर वर्षानुवर्षे त्याच उमेदीने फुलत राहतोस. मग आताही तेच कर, आताही तेच कर, नसा नसा जोम भर. उदासीचे आवरण फेकून दे, लाव्हा पचवून शांत ढेकर दे. बेमुरवत नजर रोख तुझ्या विरुद्धच्या कागाळ्यांवर आणि पाय रोवून उभा ठाक काळाच्या छाताडावर. सारे बळ एकवट आणि परतव अस्तित्वावरचे वार. जाऊ दे तुझी गगनभेदी कामगिरी दिक्कालाच्या पार. वृक्षराज अजून हरला नाही, विजिगीषा अजून संपलेली नाही. हिरवं रक्त उसळू दे पानापानातून, ठणकावून सांग चराचराला. होऊ देत विलंब कितीही, तू विसरू नकोस मुळीच बहरायला.
तुझी ही कामगिरी आम्ही स्तिमित होऊन पाहत राहू आणि पाहता शिकता आम्हीही जगण्याशी गुलमोहरी हात करत राहू, गुलमोहरी हात करत राहू. धन्यवाद.
आहेत. गुलमोहर रंगोत्सवासाठीचे उपस्थित असलेले खास करून वृक्षाप्रती झाडाप्रती काम करणारे निंबाळकर सर आणि यांनी सह्याद्री देवराई जो प्रकल्प आहे, ख्यातनाम अभिनेते सयाजी शिंदे हे त्याचे प्रमुख आहेत आणि त्यांच्याबरोबर ज्यांनी नेमकेपणाने काम केलेलं आहे आणि गाडून घेऊन ज्याला काम म्हणतात, ज्यांचं सिंहा म्हणजे ज्यांचं योगदान हे अगदी मोठ्या प्रमाणातलं आहे, ते म्हणजे आमचे निंबाळकर सर. खरं तर मला ते आत्ता या ठिकाणी भेटले आणि मी त्यांना म्हणालो, सर तुम्ही मला एक कॉल द्या, मग मा तुमचा नंबर मी काय नावानं सेव्ह केला आहे ते लक्षात येईल. सरांनी मला कॉल दिला आणि त्याच्यावर झाड हे नाव आलं, म्हणजे झाड या नावानंच या माणसाचा नंबर मी सेव्ह केला आहे. आता या ठिकाणी मला गुलमोहर रंगोत्सव जो सुरू आहे त्यामध्ये एक वृक्षाप्रती कविता म्हणा असं मला म्हणाले. मग मी म्हटलं की नाही, हा माझा मित्र जो झाड आहे त्याच्यासोबत मी ही कविता म्हणतो. मी तुकारामालाही झाड म्हणतो, तुकाराम बुवांनाही झाड म्हणतो. तर झाड तुकोबा नावाची कविता मी आपल्यासमोर सादर करतो आहे. जरा एक मिनिट पकडा. आणि ती या गुलमोहर रंगोत्सव जो सव्वीस वर्ष या ठिकाणी सुरू आहे, सागर गायकवाड आणि त्याचा मित्र सगळेजण सादर करतात आणि साजरा केला जातो. या शहराची ओळख ही एक मेला गुलमोहर रंगोत्सव या निमित्तानं सुद्धा होऊ पाहते आहे. त्यासाठीची वृक्षाप्रती कलावंतांची जी काही कृ कृतज्ञता आहे ती व्यक्त होणारा हा रंगोत्सव आहे. त्याची ही कविता झाड तुकाराम. बा तुकोबा, बा तुकोबा कशी आरपार अंतर्बाह्य निर्मळ स्वच्छ आणि नितळ वाट दावलीस. बा तुकोबा कशी आरपार अंतर्बाह्य निर्मळ स्वच्छ आणि नितळ वाट दावलीस. इतका पोटचा कळवळा कुठून आणलास बाबा, कशी कान उघडणी केलीस. इतका पोटचा कळवळा कुठून आणलास बाबा, कशी कान उघडणी केलीस. तू समजावा उमजावा थोडा तरी म्हणून गाथा पारायण केली घरोघरी. तू समजावास थोडा तरी म्हणून गाथा पारायण केली घरोघरी. गवसलास थोडा बहुत पण तरी उरलाच आहेस कितीतरी. मग ठरवलं मग ठरवलं व्हायचं तुझं गणगोत आणि घ्यायचा तुझा शोध. मग ठरवलं व्हायचं तुझं गणगोत आणि घ्यायचा तुझा शोध. तशी वृक्षवल्लीशीच तुझी सोयरीक, वनचरेच तुझे नातेवाईक. मग परसात तुझ्याच नावचं लावलं झाड एक. तशी वृक्षवल्लीशीच तुझी सोयरीक, वनचरेच नातेवाईक. मग परसात लावलं तुझ्याच नावचं झाड एक. आता आता झाडच सांगत असतं गाथा आणि शांतावत राहतो माथा. आता झाडच सांगत राहतं गाथा आणि शांतावत राहतं माथा. बा तुकोबा, बा तुकोबा.
धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक दीपक कुलकर्णी. गुलमोहर रंगोत्सवाशी साताऱ्यातल्या आमच्या या मी गेली पंचवीस वर्ष जोडला गेलेलो आहे. एक मी माझी छानशी कविता सादर करतो. या कवितेचं सुलेखन जे आहे ते आमचे मित्र ओंकार पाटील यांनी केलेलं आहे. माझ्या शब्दांना त्यांनी अतिशय सुंदर शब्दामध्ये साज चढवलेला आहे. तिच्या एक दोन ओळी मी वाचून दाखवतो. असोशीनं केला कसोशीचा संसार, सचोटीचा अंधार बुडापाशी, कसोटीच्या क्षणी काय तुवा केले, बत्तीशीचे झाले गुळ पाणी.
वा.
सोवळ्यास यांच्या मुलखाची घाण, सोवळ्यास यांच्या मुलखाची घाण, बुडाखाली वाहन अहंतेची, बुडाखाली वाहन अहंतेची.
क्या बात.
धन्यवाद, शुभेच्छा.